कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Uttarakhand राज्यातील देहरादून येथे संपन्न झालेल्या कराटे इंडिया ऑर्गनायझेशन यांच्या विद्यमाने आयोजित राष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यातील म्हसळा चॅम्पियन्स कराटे क्लबला घवघवीत यश. देहरादून येथे संपन्न झालेल्या कराटे इंडिया ऑर्गनायझेशनच्या नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये चॅम्पियन्स कराटे क्लब रायगड म्हसळा येथील खेळाडू कुमार विक्रांत विश्वास खांडेकर यांनी महाराष्ट्र टीमकडून खेळत आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करीत अंतिम चारमध्ये स्थान मिळवत ब्रॉन्झ मेडल पटकावून उत्तराखंड येथे रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्याचे तसेच गाणी गावाचे नाव उंचावले आहे. विक्रांतच्या या दैदिप्यमान यशामागे संस्थेचे संस्थापक शिहान संतोष मोहिते आणि म्हसळा प्रशिक्षक सेन्सेई अविनाश मोरे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच महाराष्ट्र कराटेचे अध्यक्ष सलाउद्दीन अन्सारी व जनरल सेक्रेटरी संदीप गाडे यांचे सुद्धा मोलाचे सहकार्य लाभले. दिनांक अकरा ते चौदा जूनपर्यंत चालणाऱ्या देशातील ह्या अधिकृत आणि नामांकित स्पर्धेमध्ये देशातील एकूण वीसपेक्षा जास्त राज्यांनी सहभाग नोंदविला होता. चॅम्पियन्स कराटे क्लबने किओ नॅशनल कराटे चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कॅडेट, ज्युनियर आणि सब ज्युनियरमध्ये एकूण तीन सुवर्ण, दोन रौप्य, पाच ब्रॉन्झ मिळवून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम स्थान पटकावून उल्लेखनीय यश संपादन केले आहे. के के न्यूज कोकणसाठी प्रतिनिधी निकेश कोकचा, म्हसळा.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.